शुभ सकाळ मैत्रिणींनो, नूतन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. दोन हजार सव्वीस साल तुमच्या केसांच्या आरोग्यासाठी शायनी सिल्की जावं, तुमचं केसांचं आरोग्य छान व्हावं, मजबूत व्हावं, तुमचे केस तुट तुटणार नाही, गळणार नाही याची काळजी तुम्ही पण घ्या आणि मी पण घेणारच आहेत. आणि केसांची काळजी घेण्यासाठी आपण इथे बनवलेलं आहे एक हेअर सिरम, टोनर, कंडिशनर काहीही म्हणू शकता. तर हे असं काळं दिसणारं पाणी आपल्या केसांवरती काय उपाय करणार आणि याने खरंच केस बरे होणार का? आणि हा पाच मिनिटाचा व्हिडिओ वेळ काढून बघितलं तर याचा आपल्या केसांना काय फायदा होणार? तर नक्कीच फायदा होणार. तुमचे पाच मिनटं तुमच्या केसांचं आरोग्य बदलू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि एकही माहिती स्किप न करता बघू नका, कारण अधुरी माहिती आपल्या केसांना कुठलाही लाभ देणार नाहीत. बारीक सारीक टिप येथे सांगितलेल्या आहेत, कसं बनवायचं, कसं वापरायचं, याचा आपल्या केसांना कसा फायदा करून घ्यायचा हे सर्व माहिती व्हिडिओमध्ये डिटेल अशी सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशा होममेडच वस्तू <clears throat> तुमच्यासमोर शेअर करत असते. मी आधी स्वतः ह्या गोष्टी वापरलेल्या असतात, त्याचा अनुभव घेतलेला असतो आणि त्याचा जर रिझल्ट आला तरच त्या वस्तू तुमच्यासोबत शेअर करत असते. तर गेल्या दोन वर्षापासून हे असं सिरम, टोनर, कंडिशनर मी माझ्या घरी वापरते आहेत आणि मला त्याचा खूप उत्तम असा रिझल्ट आलेला आहे. शेजारी राहणाऱ्या मैत्रिणीसुद्धा विचारतात की तुमच्या केसांमध्ये खूप सारा बदल झालेला आहे, तर काय टिप आहे ती आमच्यासोबत शेअर करा. तर मी आता व्हिडिओमार्फतच शेअर शेअर करणार आहेत. तर येथे घेतलेले आहेत एक ॲलोवेराचं ताजं असं पान, भरपूर सारा कढीपत्ता, येथे गुलाबाची फुले घेतलेली आहेत आणि येथे कडुलिंबाची पावडर घेतलेली आहेत आणि येथे घेतली संत्र्याची साल, आवळा घेतलेला आहे, लिंबू, लिंबाची पाने आणि येथे घेतलेले जास्वंदीची पानं आणि फुलं. त्याच्यासोबत घेतले दोन <coughs> दोन चमचा मेथीदाणे पाण्यात भिजत घातलेले आहेत. आणि ह्या सर्व वस्तू आपल्या केसांवर काय काम करतं तर आवळा आणि लिंबू आपल्या केसांमधील कोंडा घालवतं आणि केस काळे होण्यात मदत काळे होण्यास मदत करत असतं. आणि आपल्या लिंबू हे जे लिंबाची पावडर असते किंवा ताजी पानं देखील अवेलेबल असतात ते घेऊ शकता. माझ्याकडं पानं नाहीत अवेलेबल म्हणून पावडर बनवले आहेत. आणि त्याने याच्यातल्या काही वस्तू अशा असतात की आपल्या केसांची स्कॅल्प असते ती ठीक करण्यात मदत करते. काही वस्तू आपल्या केसातील कोंडा घालवतात, काही वस्तू केसांना शाईन देतं, वाढ होण्यात मदत करते. तर अशा प्रत्येक वस्तूचा एक वेगवेगळा असा आपल्या केसांवरती उपयोग आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या वस्तूंचं मिश्रण मी एकत्र करणार आहेत. ॲलोवेराचे तुम्हाला भरपूर सारे फायदे माहिती आहेत. या सर्व वस्तू मी मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहेत आणि छान दळून घेणार आहेत. ज्या वस्तू लिंबू आणि आवळा व ॲलोवेरा बारीक कट करून मिक्सरच्या भांड्यात घालणार आहेत आणि नंतर त्या बारीक अशा दळणार आहेत. तर ह्या सगळ्या वस्तू मी एकच दम मिक्सरच्या भांड्यात थोड्या थोड्या करून मिक्स करून आणि पाणी घालून दळून घेणार आहोत. आणि ते वापरायचं कसं, लावायचं कसं, कसं स्टोअर करून ठेवायचं, हे एकदा बनवलेलं सोल्युशन तुम्ही अगदी आरामात दोन महिने तरी फ्रीजमध्ये ठेवू शकता. ह्या सर्व वस्तू याची एक रेसिपी तयार होईल, ती तुम्ही बघितलीच आहे. त्याचं पाणी बनवायचं आहे आणि ते पाणी आपल्याला फ्रीजमध्ये आठवणीने ठेवायचं आहे, ते बाहेर राहणार नाही, टिकणार नाही. पाच ते सहा दिवसात त्याला फंगस क्रिएट होईल आणि ते खराब होतं. आता तुम्ही बघू शकता हे छान मी मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून फाईन असं दळून घेतलेलं आहे आणि ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची. याच्यात आता मी भरपूर सारं पाणी घालणार, तब्बल दीड लिटर पाणी असणार आहे आणि छान हे उकळू द्यायचं. आणि उकळल्याच्या नंतर हे चोवीस तास कढाईतच राहू द्यायचं. ही लोखंडी कढाई येते, त्याच्यामध्ये लोखंडाचे गुणधर्म उतरतील आणि ते पाणी अजूनच आयुर्वेदिक होईल. आणि हे पाणी उकळल्याच्या नंतर चोवीस तास आपल्याला कढाई तसंच ठेवायचं आहे. आणि ही खूप मोठी प्रोसेस आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते पाणी उकळतं आहे आणि ते पाणी मी फ्रीजमध्ये स्टोअर करून चोवीस तासानंतर ठेवेन, परंतु मग तुम्हाला त्याच्या आधी ही सर्व माहिती देणं गरजेचं आहे. तर तुमचे केस धुताना तुम्ही असं वाटीमध्ये पाणी घेऊ शकता, त्याच्यात शॅम्पू मिक्स करू शकतात किंवा मगा घेतला तरी चालेल. आंघोळीचा मगा असतो तो अर्धा ग्लास पाणी त्या मग्यात घ्यायचं, शॅम्पू जेवढा तुमच्या केसांना लागतो एक पुडी दोन पुडी त्यात मिक्स करून घ्यायचं आणि ते पाण्याने केस धुवायचे. आणि नंतर केस धुवून सुकल्याच्या नंतर परत असं वाटीत पाणी घ्यायचं एवढ्या स्वरूपात आणि तुम्ही टोनर म्हणून स्प्रे करू शकतात किंवा असं हातानेच जसं तेल लावतो तसं केसांना मालिश करून घेऊ शकतात. आणि जसे जसे केस सुकल तसं तसं तुमचे केस शायनी सिल्की दिसल. आणि हळूहळू तुम्हाला हे पाणी दर रविवारी किंवा आठवड्यातून एकदा असं केस धुवायचे, सिरम म्हणून टोनर म्हणून लावायचं. आणि हे पाणी लावल्याच्या नंतर आपण केस धुतले नाही तरी चालेल, केस असेच सुकून द्यायचे, कुठलाही वाईट वास केसांचा येत नाही आणि केस खराबही दिसत नाही. आणि केस असेच हे टोनर लावल्याच्या नंतर ते केस सुकू द्यायचे. आणि तुम्ही बघू शकता ते दर आठवड्यातून एकदा केस धुवत असेल तर असं एक महिना उलटलेला असेल आणि तुम्ही तुमच्या केसांचे रिझल्ट स्वतः अनुभवू शकता की तुमचे केस किती शायनी सिल्की झालेले आहेत. केसांचा कोंडा पण ग होणार नाही आणि केस गळणार नाही, तुटणार नाही, उंदरी फुटणार नाही. केसांच्या सर्व समस्या ऑल क्लिअर झालेल्या असत. मी स्वतः घेतलेला अनुभव आहे. तर मा मी तब्बल दोन वर्षापासून हे टोनर बनवते आहेत आणि सिरम म्हणून आणि कंडिशनर म्हणून सुद्धा लावते. केस धुतानाही याचा वापर करायचा आणि केस धुवून झाल्यावर सुद्धा तुम्ही लावू शकता. हे लावल्याच्या नंतर फक्त सुकू द्यायचं, धुतलं नाही तरी चालेल. तर चला तर हे पाणी छान उकळून घेऊन थंड झाल्याच्यानंतर चोवीस तास मी कढाईत राहून देणार आणि मग फ्रीजमध्ये नक्की ठेवून देणार आठवण.